आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे शाळेतील अडतीस मुलांना खिचडीतून विषबाधा झालेली आहे. कळवा सह्याद्री शाळेतील ही दुर्घटना, तर उपचारासाठी विद्यार्थ्यांना कळवा रुग्णालयात आणण्यात आलं असल्याची माहिती आहे समोर येते. कळवा सह्याद्री शाळेतील अडतीस विद्यार्थ्यांना दिलेल्या खिचडीमधून विषबाधा झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना ठाणे महापालिकेच्या कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. विद्यार्थ्यांवर उपचार सुरू करण्यात आले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर शालेय पोषण आहार जो आहे तो विद्यार्थ्यांना दिला जातो आणि याच शालेय पोषण आहारामध्ये आज मटकीची मटकीची उसळ आणि भात देण्यात आला होता आणि याच्यामधूनच विषबाधा झाल्याचा प्राथमिक माहिती आहे. कारण मुलांना शाळेतून थेट रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे.
जी
ज्यावेळेस आम्ही डॉक्टरांशी बातचीत केली त्यावेळेस डॉक्टरांचं असं म्हणणं आहे, प्राथमिक तपास जो आहे तो आमच्याकडून सुरू आहे, आमचे उपचार सुरू आहेत. जोपर्यंत आम्ही मॉनिटरिंग करत नाही, जोपर्यंत विद्यार्थ्यांना पूर्णपणे चेक करत नाही तोपर्यंत आमच्यापर्यंत कोणतीही माहिती समोर येणार नाहीये. मात्र आता सर्वच विद्यार्थ्यांची प्राथमिक जी काही उपचार आहेत, प्राथमिक उपचार हे कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये सुरू असलेले पाहायला मिळत आहेत.
जी
तर नातेवाईक या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
जी
नातेवाईकांच्या देखील प्रतिक्रिया आम्ही घेण्याचा प्रयत्न केला. त्या शाळेमध्ये घरातून कुणालाही जेवण आणू नका अशा प्रकारचं सांगण्यात आलं होतं आणि शालेय पोषण आहारच त्या विद्यार्थ्यांना दिला जात होता.
जी
तब्बल अडतीस विद्यार्थी आहेत, पाचवी ते सहावीचे हे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांच्या पालक आता यायला सुरुवात झालेली आहे. शाळेतून थेट त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे. त्यामुळे आता शालेय पोषण आहारावरती एक प्रश्नचिन्ह निर्माण होताना पाहायला मिळतं.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.